हाय युट्यूब फॅमिली, जय महाराष्ट्र. या जेवण करायला, जेवण करायला या.
छान लागतं. बाई नाही म्हणायचं, तू बाई आहे का?
ते कोणाला द्यायचं ते देत.
हे बघा, मस्तपैकी पुलाव भात केलाय, व्हेज पुलाव केलेला आहे.
नीट.
व्हेज पुलाव केलाय आज उपास सोडायला.
नीट बस.
आणि लापशी केली गुळाची मस्तपैकी गोड. हे बघा,
बास किती वेळ.
या जेवण करायला. धर यश, कर सुरुवात. खा, कसं झालंय सांगा.
चला तर या मग लापशी आणि भात खायला. आज आईने बनवलाय.
व्हेज पुलाव आहे, भात नाही आहे.
व्हेज पुलाव.
हं, कसं झालाय सांग.
एकदम मस्त, एकदम चिकन बिर्याणीत लागते.
झालाय ना? हा, मग खावा. चला तर मग या जेवाय. तुला नाही खायचं वय? हाय करतय नुसतं, तुला नाही खायचं?
भात.
हा, भात भात म्हणते भात.
द्या.
चला तर मग ये जेवा. ही बघा तुमच्या दाजींनी काय काय आणले.
द्या.
एवढं केलंय घरात तरी पण आणले बघा, घेऊन आलत मंचुरियन. चला तर मग ये जेवाय. मस्तपैकी बनवलाय बघा पुलाव पुलाव आज
हो दे.
खाणार खाणार.
लापसी आहे. या जेवण करायला.